Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी सुनीता पवार आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. मावळ लोकसभा मतदारसंघाचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार संजोग वाघेरे पाटील यांना पिंपरी चिंचवड शहर वेल्फेअर पार्टी ऑफ इंडियाकडून पाठिंबा देण्यात आला. पिंपरी येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे मध्यवर्ती निवडणूक कार्यालयाचे उद्घाटन प्रसंगी खासदार संजय राऊत यांच्या उपस्थितीत उमेदवार संजोग वाघेरे पाटील यांना पाठिंबा जाहीर करण्यात आला. वाघेरे यांनी पाठिंब्याचे पत्र स्वीकारत सर्वांचे आभार मानले. या प्रसंगी वेल्फेअर पार्टीचे पिंपरी चिंचवड शहराध्यक्ष सालार शेख, पुणे जिल्हा अध्यक्ष जावेद सौदागर, पिंपरी चिंचवड शहर उपाध्यक्ष अमील सैफी, खाजाबाई नदाफ, आब्र इब्राहिम शेख, तौसिफ पठाण, सलीम नदाफ, चंदाबाई शेख, उस्मानभाई शेख, तय्यब चौधरी, अय्यूब शेख, फजल पटेल, ज्ञानेश्वर माशळकर, हबीब शेख, समीब शेख, हुसेन शेख, एहसानभाई, मारुती काळे, फारुख बागवान, इरफान शेख, इम्रान शेख यांच्यासह वेल्फेअर पार्टीतील युवा आघाडी व महिला पदाधिकारी व कार्यकर्ते बहुसंख्येने उपस्थित होते, अशी माहिती सुनीता पवार यांनी दिली. धन्यवाद.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.